तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आपल्याकडे आज आपले मित्र आलेले खास Ranmeva ambala खाण्यासाठी. हा दिनकर आहे, हा भास्कर आहे. आपले एक कॉलेजचे 11वी 12वीचे मित्र ते बघा. कुठून आले मित्रांनो तुम्ही?
मांजरगाव, इंदोरा.
मांजरगाव, इंदोरी. चला, ते आंबळा खाण्यासाठी आले. थोडीशी आंबळा आपण तोडलेत. चला, परत पुढच्या आंबळाच्या झाडावर जाणार आहे आपण यांना घेऊन. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला पण आंबळा खायला यायचं असेल तर नक्की या मित्रांनो. चला जाऊयात आपण पुढच्या आंबलीच्या झाडावर. तर पहिल्यांदाच आपल्या समोर ही आंबळ आहे बघा. त्या आंबळीवर चढलो आपण. भास्कर आणि दिनकर चढलेले वरती आहे बघा. चला, पहिल्यांदाच आंबळ भेटले, मग तिचीच खुडून घेऊ म्हटला, मग पुढे जाऊ आपण. हे बघा, मस्तपैकी वेल आहे आंबळीचा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता आणि आता पण दाखवतो मित्र. बघा, वरती हा भास्कर आहे, आपला मित्र इंदोराचा आहे, तो खुडून राहिला आहे. तर थोडीशी आंबटच आहे, पण चांगली आंबळ तिची, मोठमोठा लेफ्ट. हे बघा, एकदम लाल लाल आणि भारी आंबळच. तेव्हा दिनकर पण इथं तोडून राहिलं आंबळं. तर भारी आंबळ, एकदम लाल लाल झालेली. आणि सकाळ सकाळी आल्यामुळं कोणी जास्त आंबळं तोडायला गेलं नाही, त्याच्यामुळं मग भरपूर आंबळं. हे बघा, दिनकर तोडतोय. एकदम पूर्ण पिकलेले, पण थोडीशी आंबट आहे. ही एक दिवसानंतर खाली ना तेव्हा गोड लागल मुरून दिल्यावर. चला, पहिलीच आंबळ भेटली आपल्याला, मग तिचीच आंबळं तोडून राहिलो आपण मस्तपैकी. मग अजून थोडीशी गोड आंबळ एक शोधावं लागेल आपल्याला. चला, गावच्या इथं जवळच आहे आपण, जास्त काही लांबही नाही. आणि भरपूर सारे आंबळं आहेत मित्रांनो आपल्याकडं. आता 2-4 एवढ्या आठवड्यात राहतील आंबळं, नंतर मग आंबळं कमी होतील. हे बघा, ह्या आंबळीची पानं आणि पिकलेले मस्त मस्त आंबळं मित्रांनो. आणि हे आंबळे तोडायला वरती दिनकरण भास्कर गेलाय, आपण गेलो नाही, आपण खालीच आहे. ही सोपी आंबळ आहे, जास्त काही वर नाही, एकदम थोडक्यात आहे मित्रांनो. तर चला, आता दुसऱ्या आंबळीला जावं लागेल आपल्याला. बघा, हा परिसर एकदम भारी वरचा. तर चला, या दुसऱ्या आंबळीला आलेलो आहे आपण. या बघा, इथं या आंब्यावरती आंबळ आहे, जाळीची झाडं आहेत वरती. मग दिनकर चढतोय वरती आणि ह्या दुसऱ्या साईडला भास्कर गेलाय. दोन झाडं आहेत तिथं आंबळीची, भारी आंबळत मित्रांनो. तर चला, ह्या आंबळीवर जाऊ. ही आंबळ भारी आहे. तेव्हा दिनकर आणि इकडं भास्कर चढलाय. खूप खतरनाक वरती चढाई करून जावं लागणार आहे, चढायला डेंजर आहे. भाऊ, भारी असं वातावरण आहे. त्या आंबळीची आंबळं थोडी खुडली, आता ह्या आंबळीची पण थोडी आंबळं खुडायची आहेत आपल्याला, त्यामुळं मग ह्या आंबळीवर आलो आहे.
तर मस्तपैकी चला आपण पण वर चढूया, आपण पण जाऊ तोडायला. हे बघा इकडं दिनकर गेलाय, इकडे जायचं आपल्याला ह्या आंब्याच्या वरती जायचं.
वर पाय किती पाखरं देतो
ह्या झुपका दिसतंय ना, इथं वरती खूप आंबळं पिकलेत.
मी पाखरा तोर वर का.
हे बघा इथं जायचे आपल्याला. तर तेव्हा आपण पण आता आंबळा झाडाच्या वरती आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो किती आंबळे आता, भरपूर सारे आंबळे आपल्याला भरपूर अजून तोडायचे. एवढी आंबळं तिकडं. तर आंबळीच्या झाडावरती चढणे म्हणजे खूप अवघड असतं मित्रांनो. बघा छोट्या छोट्या फांद्या असतात, त्याच्यातून आपल्याला एकदम बारीक असं वाट करून वरती जावं लागतं. बघा काटे पण असतात, कारण हे आंबळीचं झाड जिथं असतं तिथं जाळीचे काटे असतात. हे बघा आंबळीला तुम्हाला ही पानं, हे बघा हे अशा काट्यात मित्रांनो, खूप बारीक बारीक फांद्या असतात, त्या वाळलेल्या असतात ते, कारण सारख्या वरखडत असतात. ते बघा बऱ्यापैकी वरती आलेलो आपण डायरेक्ट शेंड्याला. तर वरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो वरतून कसं दिसतंय. बघा भरपूर अडचण आहे, या अडचणीत वरती आलो आपण, याच्यातून आपल्याला वरती जायचं अजून. भरपूर सारे आंबळत. त्याला पिशवी आणली, पिशवीत पण थोडा लागतील आपल्याला, कारण घरी घेऊन जायचं आता दिनकरला त्यांना, मग त्यांच्यासाठी आंबळं आपण तोडून देणार पिशवीमध्ये मस्तपैकी. तर चला हे बघा वरती एवढी आंबळात अशी मस्तपैकी तोडायची, सगळी पिकलेले आहेत, एक पण कच्चं नाही मित्रांनो, सगळे तोडून मग आपल्याला बघा जाळीच्या वरती फांदे आले आहेत मित्रांनो, इतक्या वरती पण जाळ आलेली करवंद. हे बघा आंबळं अशी तोडून मग इकडं आपल्या पिशवीमध्ये टाकायचे. त्या बघा भरपूर असे आपण तोडलेले आहेत पिशवीमध्ये, याच्यामध्ये टाकायच्यात. चला भरपूर सारे आंबळं झाले. आता तुम्हाला आंबळांचा व्ह्यू दाखवतो मित्रांनो वरतून कशी किती वरती आलेलो आहे आपण. हे बघा हे खालून रस्ता, इकडनं म्हैशी चालत रस्त्याने, आणि हे वरती आंबळांचा झाड मित्रांनो. हे बघा म्हैशी चालत आपल्या गावकऱ्यांच्या, आणि हे आंबळं मित्रांनो. हे बघा आपण एक पिशवीभर आंबळं खुडलेत तरी पण एवढे आंबळं ते बघा भरपूर सारे आंबळं, पण हे सगळे पिकलेले आहेत मित्रांनो. हे 1 ते 2 दिवसात हे आंबळं सगळे पडून जाणार आहेत, त्याच्यामुळं हे बघा एकदम घोपरच्या घोपर भरपूर तोडलेत आपण. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल भरपूर सारे आंबळं होते हे बघा, आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला भरपूर आंबळे भेटलेत. बघा भरपूर वरती आलेलो आहे आपण. वरचा जो नजारा आहे मित्रांनो आंब्याच्या झाडाच्या शेंड्यावरती आपण, आणि आंबळीच्या फांद्या इतक्या लवचिक असतात मित्रांनो, तो मोडत नाही किती आपण वरती नाचलो तरी. या वरती आपण आणि हे आंबळं तोडून <coughs> मस्तपैकी आपण आंबळं खाऊ शकतो.
हा आणि पडू पण शकत नाही मित्रांनो, आंबळीची फांदी मोडत नाही सहसा आहे बघा. हा वरचा व्ह्यू आहे मित्रांनो, एकदम मस्तपैकी. आपण त्या झोपकामध्ये खाली तुम्हाला दाखवलं होतं आणि त्याच्यावरती आलो शेंड्याला. हे बघा खाली इकडं इतका वरती आपण, हे बघा इकडं खाली वावर, एवढा वरती आलो मित्रांनो आपण. चला बऱ्यापैकी आंबळा खोडल्यात, आता जरा खायचा आनंद घेऊ. मस्तपैकी व्ह्यू बघितला आहे मित्रांनो तुम्ही. तर चला आता खोडून झालेत आपले आंबळं, ते खाली घेऊन जायची मोठी कसरत आहे मित्रांनो, कारण आपली पिशी बारीक आहे, ती फाटण्याची शक्यता आहे. चला हे बघा आंबळं एकदम लाल भडक, पण आपली भरपूर खाऊ नाही झाले, खुडून नाही झाल्यात, त्याच्यामुळं आता आपल्याला खाली निघायला लागलं. बघा बांदोळीची झाडात त्याच्यावर एक पाखरू आला होता बघा, त्या झाडांच्या फुलांचा रस पित होता बघा, एकदम पाकुलतीसारखं एकदम छोटंसं पाखरू आहे, भारी आहे. चला आता आपल्याला उतरावं लागेल. हे बघा भरपूर आपण आंबळा आणलेत, त्याच्याबरोबर आंबळाची फांदी एक पूर्ण घोपरच तोडून आणला, त्याच्यावर एक पिशवी पूर्ण भरलेली. हे खाली भास्कर आहे, भास्करकडं आपण देऊया त्या आंबळा. हे बघा आंबळाची फांदी आणली होती आपण फोटोशूट करायसाठी आपल्याला, आणि हे आपण एवढी पिशवीत आंबळा आणलेत मित्रांनो. खूप जपून आणायला लागली वरून, कारण खूप काट्यांमधून यायला लागला आपल्याला, त्याच्यामुळे खूप कसरत करून. या बघा खाली दिनकर पण आला होता, दिनकरने ते आंबळं घेतली आणि मस्त असा आज आपला ह्या आंबळांचा मित्रांना आपण रानमेवा खाऊ घातला मित्रांनो. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आम्ही हा रानमेवा आपले मित्र दिनकर आणि भास्कर यांना खाऊ घातला आहे. बघा हा फांदीचा घोपर आणला होता तोडून हे दिनकर. चला आता थोडंसं
अशा पद्धतीने बऱ्यापैकी आंबळा आपण खाल्लेले आहेत, भरपूर घेऊन चाललो आहे बघा. किती पिशव्यात, 2-3 पिशव्या. चला अशा प्रकारे आपण आज आंबळे तोडले, घेऊनही चाललोय. असा होता मित्रांनो आपला आजचा ब्लॉग. चला घरी जाऊन जेवण पाणी करू मित्रांना, आणि मग ते जातील त्यांच्या गावात, एक मांजरगाव एक इंदोरे. चला मित्रांनो या कधी तुम्ही पण आपल्याकडं असंच जंगलातील रानमेवा खायला. चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊयात घरी आपण आता.